नोव्हेंबरला नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत.
अरे पहिले घ्यायचे नाही यार, करायचे राहिले जाऊ. थांब आता, कोणी पण देऊन दिलं, जाऊ दे.
त्या या आठवड्यामध्ये, पहिल्या आठवड्यामध्ये जाहीर होणारच होत्या, त्यामध्ये आधीच सुतोवाच तसं झालेलं होतं आणि म्हणून खरं म्हणजे या सगळ्या निर्णयाचं मी स्वागत या ठिकाणी करतो. भारतीय जनता पक्ष असेल, आमची महायुती असेल, आम्ही तर बाराही महिने ट्वेंटी फोर बाय सेवन आमचे कार्यकर्ते निवडणुकीसाठी त्याला सामोरं जायला तयारच असतात. तसे वर्षभर सतत आमचे कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू असतात आणि म्हणून मला असं वाटतं की आता दोन तारखेला ही निवडणूक मतदान त्या ठिकाणी होणार आहे, तीन तारखेला लगेच निकालही लागणार आहे. पण मी पुन्हा आपल्याला विश्वासाने सांगेल की याला फक्त महायुतीच राज्यामध्ये या ठिकाणी येणार. सांगावा कसला, हे सगळं रडीचा डाव आहे, हा सगळा रडीचा डाव आहे. विशेष करून शिवसेना, उद्धवजी, आमचे राऊत साहेब, पवार साहेब, काँग्रेस, राहुल गांधी त्याच्यावरती सगळं नाटक लावलेलं आहे. खरं म्हणजे काही करण्याची गरजच नव्हती, काहीच करण्याची गरज नव्हती. म्हणजे आपण जिंकलो तर सगळं बरोबर, आपण हारलो तर सगळं चुकीचं आहे. मग त्या मतदान मतदानसुद्धा तुम्ही शिक्के मारून घ्या, मतदान पेट्या खराब आहेत, मग लोकसभेला का नाही बोलले? आणि म्हणून मला वाटतं ते सगळं संधी बघून सगळे त्यांचे विचार बदलत आहेत, त्याचे निर्णय बदलत आहेत. त्यांनी पुन्हा एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला या माध्यमातून, पण तो आता यशस्वी होणार नाही. आणि आता पुन्हा आपण बघाल राज्यामध्ये महायुतीचं सत्ता, महायुतीचं सगळं सरकार या सगळ्या ठिकाणी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, नगरपालिका, महापालिका या ठिकाणी येणार आहे. भूमिका हीच आहे, मान्य देवेंद्रजी असतील, आमचे रवीजी असतील, यांनी जाहीर केलेलं आहे की आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत. पण कदाचित काही ठिकाणी फारच टोकाची भूमिका असेल, जमतच नसेल, तर मग त्या त्या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढत आमच्या ठिकाणी करू. पण शक्यतोवर शक्यतोवर मी म्हणतोय की आम्हाला महायुतीमध्ये लढायचं आहे. मग आमच्या रक्षाताई निवडून आल्या, खडसेंचं म्हणताय तुम्ही, मग रक्षाताई निवडून आल्या त्यावेळेला याद्यामध्ये घोळ होता का जळगाव जिल्ह्यातल्या, असं म्हणायचं आहे का?
हो, खर्च.
कसं कसं बोलायचं, म्हणजे मुलगी हारली तर मग याद्या खराब, सुनबाई निवडून आली तर एकदम जोरात, म्हणजे अशी भूमिका अशी झाली दोन टप्पे घेऊन. याद्या त्याच होत्या ना, त्या काही याद्या बदलल्या नाही, बरोबर आहे. मग अशी दुटप्पी भूमिका तुम्हाला घेता येणार नाही. ते काय म्हणाले मला माहिती आहे, पण तुम्ही विचारतात म्हणून मी सांगतोय याद्या खराब आहे. चारमध्ये आधी निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी आमच्या रक्षाताई कमळावर निवडून आल्यात, बरोबर आहे. विधानसभेला आमच्या रोहिणीताई त्या दुसऱ्यांदा परत पडल्यात. नोंदवलं गेलं असेल, काही ठिकाणी स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल, वयामध्ये काही ठिकाणी फरक आहे, होतं ते. शेवटी ते सगळं आपल्यालाच मा ऑफिसवर जाऊनच नोंदवायचं असतं. काही ठिकाणी प्रिंटिंग मिस्टेक होऊ शकते, पण एवढी मोठी मिस्टेक नाही की देशातलं चित्रच बदलेल, आम्हीच फक्त या ठिकाणी निवडून येऊ असं शक्य आहे का? मग लोकसभेमध्ये आम्ही कशाला एवढं काठावर गेलो असतो, का मागे गेलो असतो? आम्ही तर चारशे पार सांगितलं होतं. असं नाही, त्यावेळेला नरेटिव्ह त्यांनी काहीतरी फिक्स केला, त्याच्यामध्ये त्यांना यश आलं. सगळं हे चारशे पार का पाहिजे, यांना संविधान बदलायचं आहे, आमच्या आदिवासी बांधवांना फसवलं, दलित बांधवांना फसवलं आणि त्यामुळे आम्ही कमी पडलो, आम्ही मान्य केलं.
की आम्ही मान्य केलं, आम्ही म्हटलं का याद्यामध्ये घोळ आहे म्हणून, का मशीनमध्ये मशीन खराब झालेत म्हणून त्यांनी काहीतरी केलं म्हणून, असं काही म्हणजे उगाच असं रडत बसायचं नाही. आम्ही लोकसभेत हरल्यावर अतिशय जोमाने कामाला लागलो. विधानसभेमध्ये आम्ही विक्रमी म्हणजे इतिहासात कधी नसेल एवढे मोठ्या माणसांनी निवडून आले. एकशे एकोणपन्नास पैकी एकशे सदतीस माणसं आमची निवडून आली भाजपची त्या ठिकाणी. आणि म्हणून तुम्ही रडत बसायचं का?
आज मुंबई.
भूमिका हीच आहे की शक्यतोवर महायुतीमध्ये लढायचं आणि ज्या ठिकाणी काही ठिकाणी जर होतच नसेल, खूप टोकाची भूमिका असेल तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी करू.
दोनशेहून अधिक.
आम्ही खूप टू थर्ड मतं, टू थर्डपेक्षा जास्त विजय आमचा या ठिकाणी महायुतीचा होईल. टू थर्डपेक्षा म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी मी तुम्हाला अगदी दाव्याने सांगेल की आम्ही दोनशेपर्यंत आम्ही या ठिकाणी जे आता नगरपालिका आहेत, नगरपरिषद आहेत, यामध्ये त्या ठिकाणी जाऊ. अगदी म्हणजे विरोधी पक्ष सापडणार नाही अशी परिस्थिती.